परिक्रमा अन्नक्षेत्र आयोजित अखंड हरिनाम फिरता सप्ताह आपण नर्मदा माईच्या इच्छेने, पती महाराजांच्या इच्छेने जिथं ते आपल्याला सांगतील त्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम करतो. तो फक्त सर्व भाविकांना सत्संगाचा पवित्र भूमीमध्ये आनंद लुटण्यात यावा आणि सगळ्यांना त्याचा आनंद भेटावा. आनंद म्हणजे फक्त सत्संगाचाच नाही, तर मग त्यामध्ये अन्नदान असेल, कोणी नाश्ता दिलेला असेल, आणखी जी जी व्यवस्थेसाठी ज्यांनी जे जे सहकार्य केलेलं असेल तर ती सगळीच सेवा घडण्यासाठी त्यामध्ये ज्ञानदान करणारे भाविकसुद्धा ते म्हणजेच कीर्तनकार महाराज मंडळी असतील. तर आज आपला हा कार्यक्रमाचा म्हणजे 2025मधला हा फिरता सप्ताह आपल्याच महाराष्ट्रामधील कन्यारत्न की जिने पूर्ण भारत नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा ज्यांचं नाव खूप आदराने घेतलं जातं. आता त्यांचं चरित्र मी आत्ता सांगत बसणार नाही आहे, एक दिवस सांगणारच आहे. म्हणून त्यांच्या अशा राजधानीच्या क्षेत्रामध्ये नर्मदा माईच्या उत्तर तटावर अतिपवित्र ठिकाणी महिष्मत महेश्वरी नगरीमध्ये आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्व भाविक तर आहोतच, पण त्यामध्ये काही संत महात्मेसुद्धा आलेले आहेत, ज्यांचं परवा कीर्तन आहे, असे तोडकर महाराजसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. कारण त्यांचा आपण पत्रिकेमध्ये पाहिलं असेल, सध्या परिक्रमेमध्ये आहेत असं वाचलं असेल त्यांच्या नावाखाली, तर ते पंढरीनाथ मंदिरामध्ये थांबलेले आहेत. इथं पंढरीनाथाचं मंदिर आहे. म्हणलं तुम्हाला लगेच नको सांगायला, नाहीतर तुम्ही लगेच जाल, पण महाराजांनी सांगितलंच, कारण हे इकडचे कार्यक्रम सोडून तिकडं दर्शनाला जात बसतील, नंतर निवांत जा, आत्ता काही घाई करायची नाही आहे. तर त्या ठिकाणी महाराज थांबलेले आहेत. त्याचप्रमाणे शिरूरचे बाबा आहेत. बऱ्याच वर्षापूर्वी आमची भेट म्हणजे 2-3 वेळा झाली. पहिली परिक्रमेस पूर्ण झाली तेव्हा ओंकारेश्वरला भेट झाली. त्याच्यानंतर ते एका महात्म्याला घेऊन आमच्या गावी आले आणि गावामध्ये आल्यावर बाबाजी त्या महात्म्याने सांगितलं, तुमच्या गावात दक्षिणमुखी मारुती आहे, तर त्याला वस्त्र घालत जा, असं त्या महात्म्याने यांच्यासोबत आलेल्या महात्म्याने सांगितलं होतं. आणि तेव्हा एकदा भेट झाली होती. त्याच्यानंतर पुन्हा दुसरी परिक्रमा झाल्यानंतर पुन्हा ओंकारेश्वरला भेट झाली आणि त्यांच्या घरीसुद्धा शिरूरला एकदा गेलो होतो कीर्तनाला गेल्यावर. पण त्याच्यानंतर परत म्हणजे जवळजवळ 8-9 वर्षानंतर पहिल्यांदा भेट झाली.
आणि मी बाबांना ओळखलं, मला सुद्धा खूप आनंद झाला. कारण माणसं ओळखायची हातोटी माझ्याकडे एक आहे, ती म्हणजे मी फक्त नाक ध्यानात ठेवत असते, बाकीचं माणसाचं सगळं बदलत असतं, नाक कधीच बदलत नसतं. म्हणून तुम्ही सुद्धा तसं करत जा. म्हणून बाबाजीसुद्धा या ठिकाणी आहेत. पाठीमागे सुद्धा दोन महात्मे आलेले आहेत, आपल्या ओळखीची सुद्धा नाही पण तरीसुद्धा सत्संग आहे म्हणून ते आले. आज खऱ्या अर्थाने खूप आनंद वाटला पहिल्याच दिवशी. आणि पलीकडच्या आश्रमामधले भंडारी बाबासुद्धा येऊन गेले, कारण ते नावेने आले होते का कसे आले होते अंधारामध्ये, म्हणून ते घाईघाई परत गेले. नावेनेच आले होते, परत जायचं होतं, <clears throat> उद्या परत येणार आहेत. म्हणून असं या ठिकाणी <clears throat> अनेक महात्मे या ठिकाणी आलेले आहेत. हनुमानदासजी महाराज म्हणजे या आश्रमाचे मालक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी येऊन बसले होते. त्या माताजी म्हणजे त्यांची पत्नी आणि मुलगी, त्या तर कथा ऐकायला सुद्धा येऊन बसतात, त्यांना मराठी कळत नाही तरीसुद्धा. म्हणून सर्वच जण या ठिकाणी आहेत. आणि बाबाजींचा कार्यक्रम आपण तर मागच्या वर्षीसुद्धा ऐकला होता, पण त्यांच्यासोबत आता सोबत म्हणण्यापेक्षा दोघंही एकमेकांच्या सोबत आलेत, कारण ती सोबतच अशी आहे. मागच्या वर्षीच जरा हुकाहुकी झाली, कारण त्यांची मुलगी डिलेवरीला आलेली होती. आम्हाला वाटलं त्यांनी यावं, पण थोडा गोंधळ झाला, म्हणजे तिचे दिवस भरत आलेले होते म्हणून आम्ही जास्त आग्रह केला नाही. पण ही जोडी अशी आहे की मी खूप स्वाभिमानाने सांगत असते, ताहराबाद क्षेत्र आणि संतकवी महिपती महाराज म्हटलं की त्यांच्यासाठी ही जोडीच महत्त्वाची आहे. कारण काय आहे माहिती आहे? यांचं नाव काय माहिती तुम्हाला? अर्जुन. आणि यांचं नाव बाळकृष्ण. म्हणजे कृष्ण आणि अर्जुनाची ही जोडी आहे. ती विशेष अशी जोडी आहे की अर्जुन कृष्णाशिवाय काही करू शकत नाही. ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण निजधामाला निघून गेले आणि अर्जुन जेव्हा हस्तिनापुराकडे येत होता, तेव्हा येत असताना अर्जुनाकडे जे युद्धात धनुष्य होतं ते गांडीव धनुष्य अर्जुनाकडे तेव्हा सुद्धा होतं, तरी सुद्धा अर्जुनाला साध्या भिल्ल लोकांनी लाकडाने मारून त्याला पराभूत केलं होतं. म्हणजे तो प्रसंग शूलपाणीच्या जंगलात घडलेला आहे असं सांगितलं जातं. कृष्ण नसेल तर अर्जुन काही करू शकत नाही आणि अर्जुन नसेल तर कृष्णाचं ज्ञानसुद्धा काही करू शकत नाही. त्याला गीता सांगायची असेल तर अर्जुनच पाहिजे. म्हणून अशी जोडी, ह्या जोडीने काय विशेष केलं माहिती आहे तुम्हाला? मागच्या वेळेस सांगितलं असेल पण लक्षात राहिलं नसेल. तर मे महिन्यामध्ये जवळजवळ 2-2.5 वर्षापासून ताहराबाद क्षेत्रामध्ये संत कवी महिपती महाराजांचा जो मंदिर आहे, तर त्या समाधी मंदिराचं जे शिखर आहे तर ते पहिलं किती उंचीचं होतं? 30 फूट 8 फूट उंचीचं होतं. तर त्याच्यानंतर 2 वर्षामध्ये या जोडीनं त्याचं असं काम करून घेतलं की जवळजवळ 61 फूट उंचीचा एवढा कळस आहे. आपल्या नर्मदा कुटियाचं दार उघडलं की पहिला तो कळसच दिसतो. कळस काही असा तसा नाही, सोन्याचा कळस समाधीवरी असा कळस त्यांनी बसवून घेतला. एवढं सुंदर काम केलं. तुम्ही ताहराबादला कधी आलात आणि महाराजांनी सांगितलंच की तुम्ही या म्हणून. आता सांगणं त्यांचं काम होतं, पण जाणंसुद्धा आपलं काम आहे. कारण आम्हाला महाराजांनी सांगितलं होतं तुम्ही सांगा, आम्ही म्हटलं नाही आमचं हे लोकं ऐकत नाही, कारण कान हे सोनारानेच टोचावे लागतात. म्हणून त्यांना सांगितलं तुम्हीच सांगून जा, म्हणजे ते लोक बरोबर ऐकतील. म्हणून असं सुंदर मंदिर बनवलेलं आहे की त्याचं जे बाहेरचं जे मंदिराच्या बाहेर जे सुशोभितकरण आहे ते सुद्धा खूप सुंदर केलेलं आहे. आणि आतमध्ये मंदिर आणि सभा मंडपसुद्धा एवढं छान आहे, तिथं आल्या गेल्यावर तुम्ही म्हणणारच नाही आता घरी जावं म्हणून, एवढं सुंदर आहे. म्हणून महिपती महाराज म्हणजे सामान्य संत नाही आहे. 235 वर्ष आणि 310 वर्ष त्यांच्या जन्माला झालेले आहेत. 235वी ही समाधी सोहळा पुण्यतिथी आहे. म्हणून ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच ताहराबादला या आणि महिपती महाराजांच्या एवढ्या कथा तुम्ही रोज ऐकता आहात. आपला एकही दिवस महिपती महाराजांच्या नावाशिवाय जात नाही आहे. तर महिपती महाराजांचं एवढं ऐकता तर ते प्रत्यक्ष एकदा बघासुद्धा. म्हणून त्या ठिकाणी एवढं सुंदर कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि जी तुम्हाला सांगितलं, ज्या विहिरीबद्दल सुद्धा एका माताजीने आम्हाला सांगितलं की त्या विहिरीबद्दल तिथली महिपती महाराजांच्या हातची जी विहीर आहे त्यांनी दुष्काळामध्ये हाताने खोदली होती. तर त्या विहिरीतलं जल एका माताजीने तिच्या हातापायाला त्वचारोग होता, जवळचीच आहे कणगरची, तर तो हाताला ते जल लावलं आणि तिचा तो रोग बरा झाला असं तिने आम्हाला एकादशीच्या दिवशी मागच्या एकादशीला सांगितलं. म्हणजेच आणि ती विहीरसुद्धा एवढं सुंदर तिला बनवून वरती छत वगैरे असं बनवलेलं आहे. अनेक त्या ठिकाणी सुधारणा त्यांनी केलेल्या आहेत आणि अजून भरपूर कार्य ते करणार आहेत. म्हणून त्या ठिकाणी समाधी सोहळ्याच्या कार्यक्रमाला नक्कीच या. आणि तुम्हाला ज्यांना शक्य असेल त्यांनी तर याच, पण ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी समाधी सोहळ्याच्या सप्ताहासाठी, आता आम्ही आमच्यासाठी काही मागत नाही तर मी दुसऱ्यासाठी सुद्धा कधी मागत नसते, पण निवेदन करणं माझं कर्तव्य आहे. जर तुम्हाला तुमच्या भाग्यात असेल महिपती महाराजांची सेवा, आणि आज महाराज आले म्हणजे प्रत्यक्ष महिपती महाराजच आले. आणि हे तर महिपती महाराज आहेतच, पण हे महिपती महाराजांच्या वंशातले आहेत. म्हणजे महिपती महाराजांचं आडनाव कांबळे होतं आणि ते त्यांच्या वंशात कांबळे महाराज आहेत. म्हणून या परिसराचं, आमचं ताहराबाद क्षेत्राचं आणि परिसराचं ते भूषण आहे. म्हणून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्या क्षेत्रामध्ये एकदा भेट द्याच, कारण प्रत्यक्ष महिपती महाराजांनीच तुम्हाला सांगितलं असं समजा. आणि जरी शक्य नसेल तरी तुम्हाला सप्ताहासाठी काही देणगी द्यायची असेल तर फुलना फुलाची पाकळी तर तुम्ही महाराजांकडे देऊ शकता की महाराज आम्ही येऊ तेव्हा येऊच, पण आत्ता आमचा छोटीशी भेट महिपती महाराजांसाठी घेऊन जा असं तुम्ही सांगू शकता. म्हणून अशा पद्धतीने महाराजांनी खूप सुंदर सेवा केली. पहिला दिवस द्यायची आमची इच्छा नव्हती, कारण प्रत्यक्ष महिपती महाराजांना इतक्या मोठ्या महात्म्याला कारण महात्मा म्हणजे कशामुळे म्हणत असेल तर आद्यगुरु शंकराचार्यांची जी आई होती सुभद्रा आई, तर केरळ प्रांतामध्ये त्यांचा जन्म झाला कालडी नावाच्या गावामध्ये. आणि ज्यावेळी ते वयाच्या 8व्या वर्षी गुरुच्या शोधामध्ये निघाले, आईने सांगितलं जायचं नाही, त्यांनी सांगितलं मी जाणार, मला संन्यास घ्यायचा आहे. त्यांनी सांगितलं नाही तू जायचं नाही, म्हणून आईने एवढा विरोध केला की आई जाऊ देत नव्हती. शेवटी शंकराचार्यांना नाटक करावं लागलं की पूर्णा नदीच्या त्या पाण्यामध्ये आई धुणं धुत असताना यांनी पाय बुडवला आणि सांगितलं, आई मगरीने माझा पाय पकडलाय. ती म्हटली अरे सोड बाबा सोड, मगरीला म्हणू लागली. त्यांनी सांगितलं ती सोडत नाही, ती म्हणते संन्यास घेत असला तर सोडते. मग त्यांनी आई म्हटली घे बाबा संन्यास घे पण सोड. मग त्या मगरीने पाय सोडला आणि यांनी संन्यास घ्यायला निघाले, पण त्यांनी सांगितलं मला तुझ्याशिवाय करमत नाही. त्यावेळी सांगितलं तू जेव्हा आठवण करशील मी तुझ्याजवळ येईल, असा शब्द दिला. म्हणून आईने सोडलं. कारण कोणत्याच आईला असं वाटत नाही माझा मुलगा संन्याशी व्हावा आणि महाराज व्हावा. प्रत्येक आईला वाटतं भारतात महाराष्ट्रात शिवाजी महाराज व्हावा, पण स्वतःचा मुलगा व्हावा असं वाटत नाही. दुसऱ्याचा कुणाचा तरी व्हावा ना, आपला फक्त डॉक्टर वकील व्हावा ना अमेरिकेत जावं एवढंच अपेक्षा आहे. तुम्हाला वाटत नाही कुणी महाराज मुलगा व्हावा, कुणालाच वाटत नाही, म्हणून तर तुमचे पुरं महाराज झाले नाही. मी एवढं काही बोलत नाही, पण असं आहे की महाराज होण्यासाठी त्या आईचं हृदय किती मोठं लागतं, केवढं काळीज मोठं लागतं. आणि असे 2-4 पोरं असले तर एखादी देईलच, पण हा एकुलता एक हिरा आहे. आईने आपल्यासाठी, समाजासाठी, महिपती महाराजांसाठी, या जगासाठी दान देऊन टाकला. खुशाल सेवा कर, खुशाल परमार्थ कर. म्हणून अशा पद्धतीचं खूप मोठं योगदान त्या राहुरीच्या आईसाहेबांचं आहे की ज्यांनी महिपती महाराजांच्या चरणी हा हिरा दिलेला आहे. आणि त्यांच्यामुळे आज आम्हालासुद्धा खूप सत्संग आणि सगळ्या गोष्टी पाहायला भेटतात आणि ज्या इच्छा आमच्या मनात येतात त्यासुद्धा आम्हाला पूर्ण झालेल्या दिसतात. म्हणून या ठिकाणी महाराजांनी सुंदर सेवा केली. आता त्यांचं मी थोडी कौतुक करणार आहे, जरी मी वयाने थोडी मोठी असली तरीसुद्धा अधिकार माझा तेवढा मोठा नाही आहे. म्हणून फक्त एक तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगितली. आता जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपला कार्यक्रम झालेला आहे, पण महाराजांचा छोटासा सत्कार या ठिकाणी होईल. तर बाबाजींनाच बोलू आपण. बाबा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.